आधी अरविंद केजरीवालांना सुनावलं, आता अण्णा हजारेंनी उद्धव ठाकरेंनाही सोडलं नाही. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 27 वर्षानंतर भाजपने स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. या निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या दिग्गजांचा पराभव झालाय. आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल आणि माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनाही पराभवाचा धक्का बसला. यावरून ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी अरविंद केजरीवाल यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. तर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांनी अण्णा हजारे यांच्यावर निशाणा साधलाय. आता अण्णा हजारे यांनी ठाकरे आणि राऊतांना चोख उत्तर दिलंय. दिल्लीत केजरीवाल यांचा पराभव झाला तेव्हा काहींनी झोपेतून उठून प्रतिक्रिया दिली असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी नाव न घेता अण्णा हजारेंवर टीका केली होती. यावर अण्णा हजारे यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारले म्हणून मी केवळ उत्तरं दिली. एरवी मी राजकीय विषयांवर बोलत नाही, पण दिल्लीच्या निकालाबाबत सगळ्यांनीच प्रशंसा केली. एखादा माणूस चुकला असेल तर चुकू द्या, आपण कशाला त्यावर बोलायचं असं म्हणत अण्णा हजारेंनी उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.